नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या पुणे हायलाइट या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्या अगोदर नजर टाकूया पुण्यातील महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पुणे महापालिका निवडणुकीसाठी नऊ लाख नवे मतदार. जमीन घोटाळा तपासात शीतल तेजवानींची सहा तास चौकशी. दौंडच्या वडगाव बांडे शाळेत शिक्षकांच्या टंचाई विरोधात ग्रामस्थांचे अर्धनग्न आंदोलन. आणि I I T Delhi घेणार अपघातांच्या कारणांचा शोध. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पुणे महानगरपालिकेच्या संभाव्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पीएमसी प्रशासनानं प्रभागनिहाय मतदार यादी जाहीर केली असून तब्बल नऊ लाख नव्या मतदारांची भर ही सर्वात लक्षवेधी बाब ठरली आहे. त्यामुळे शहराची राजकीय गणितं बदलणार असल्याची चर्चा सध्या होते.
येत्या काही दिवसातच पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे आणि या संदर्भातच पुणे महानगरपालिकेची जोरदार तयारी चालू आहे. आणि या संदर्भातच काल पुणे महानगरपालिकेचे आयुक्त नवलकिशोर राम यांनी एक महत्त्वाची पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी प्रभागनिहाय मतदार यादी जाहीर केली आणि या यादीत सर्वात लक्षवेधी बाब म्हणजे दोन हजार सतराच्या निवडणुकानंतर तब्बल नऊ लाख नव्या मतदारांची यामध्ये वाढ झाली. इतक्या मोठ्या प्रमाणात मतदारसंख्येची वाढ झाल्यामुळे आगामी निवडणूक अधिक व्यापक आणि महत्त्वाची ठरणार आहे. दोन हजार सतरामध्ये मतदारसंख्या अंदाजे सव्वीस लाख होती, मात्र गेल्या सात वर्षात शहरांच्या हद्दीत बत्तीस नवे गावे समाविष्ट झाल्यामुळे मतदारांची संख्या आता थेट पस्तीस पॉईंट लाख इतक्यापर्यंत पोहोचली आहे. पी एम सीच्या नव्या मर्यादित आलेल्या भागातील अनेक नागरिक प्रथमच महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि मतदानही करणार आहेत. त्यामुळे या निवडणुकीकडे नव्या मतदारांची अधिक उत्सुक उत्सुकता लागली आहे. पाहायला गेलं तर या प्रभागनिहाय यादीत सूस, बाणेर, पाषाण प्रभाग सर्वाधिक म्हणजेच एक पॉईंट सहा लाख मतदारांसह अव्वल ठरला असून शहरातील वेगाने वाढणाऱ्या वस्तीमानाचा यावर स्पष्ट परिणाम दिसत आहे. दुसरीकडे अप्पर सुपर इंदिरानगर भागात केवळ बासष्ट हजाराच्या आसपास मतदार नोंदले गेले असून त्यामुळे या भागात सर्वात लहान मतदारसंघ हा ठरला आहे. मतदार यादी जाहीर करताना पी एम सी प्रशासनाकडे नागरिकांना आपापली नावे नीट तपासून तपासून पाहण्याचे आवाहन यावेळेस करण्यात आले असून नाव, पत्ता, वॉर्ड क्रमांक किंवा मृत व्यक्तींची जी नावे आहेत ती चुकून समाविष्ट झाली असेल तर यावेळेस हरकती नोंदवण्याचेही यावेळेस त्यांनी आवाहन केले आहे. आगामी निवडणूक निवडणुकीत एक्केचाळीस प्रभाग प्रभागांमधून एकूण एक एक एकशे पासष्ट नगरसेवक निवडून दिले जाणार असून त्यामुळे ही मतदार यादी केवळ संख्यात्मक वाढ दिसत नाही तर पुणे शहराच्या वाढती लोकसंख्या, बदलती जी भौगोलिक रचना आहे आणि नागरिकांच्या सहभागाचे नवे चित्र स्पष्टपणे समोर आणते. आता पाहायला गेलं तर पुणे महानगरपालिका नवीन गाव समाविष्ट झाल्यामुळे अनेक मतदार सुद्धा वाढलेत, पण हे मतदार आपला हक्क कशा पद्धतीने बजावतात आता आपल्याला हेही पाहावं लागेल. न्यूज अनकटसाठी मी दिनेश वडणे, धन्यवाद.
पुणे जमीन व्यवहार प्रकरणाच्या चौकशीसाठी शीतल तेजवानी या आज पुणे पोलीस आयुक्तालयात दुपारी बारा वाजता हजर होत्या. त्यानंतर तब्बल सहा तासांहून अधिक काळ त्यांची कसून चौकशी करण्यात आली. तपासाच्या अनुषंगानं महत्त्वाच्या मुद्द्यांवर पोलिसांनी त्यांना प्रश्न केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. चौकशीनंतर माध्यमांना कोणतीही प्रतिक्रिया न देता त्या निघून गेल्यामुळे या प्रकरणातील घडामोडींबाबत उत्सुकता अधिकच वाढली आहे. दौंड तालुक्यातील वडगाव बांडे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत दीर्घकाळ रिक्त असलेली शिक्षकांची पदे न भरल्यानं संतप्त ग्रामस्थांनी मागील दोन दिवसांपासून शाळेला कुलूप ठोकून आंदोलन छेडले. मात्र कोणतीही ठोस दखल न घेतल्यानं आज ग्रामस्थांनी अर्धनग्न आंदोलन करीत शासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे. वाढत्या विद्यार्थी संख्येत शिक्षकांच्या अभावामुळे शिक्षणावर गंभीर परिणाम होत असल्याचा आरोप करत रिक्त पदे तात्काळ भरून काढावीत अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. नवले पूल परिसरातील वाढते अपघात लक्षात घेता या धोकादायक भागाचा तांत्रिक अभ्यास व तपास करण्यासाठी आता I I T दिल्लीची मदत घेतली जाणार आहे. या संदर्भात रस्ते सुरक्षा समितीने निर्देश दिल्यानंतर जिल्हा प्रशासनानं हालचाली सुरू केल्यात. येत्या एक ते दोन दिवसात I I T दिल्लीला मसुदा पाठवण्यात येणार आहे. साहित्यप्रेमींचा उत्सव मानला जाणारा पुणे पुस्तक महोत्सवाचा मांडव उभारणी व वासापूजनाचा पारंपरिक सोहळा फर्ग्युसन महाविद्यालयाच्या पटांगणात मोठ्या उत्साहात पार पडलाय. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून वासापूजन करण्यात आले. यावेळी पुणे पुस्तक महोत्सवाचे मुख्य आयोजक राजेश पांडे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत कार्यवाहक प्रवीण दबडगाव, राष्ट्रीय पुस्तक न्यासाचे अध्यक्ष मिलिंद मराठे, प्रवीण तरडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या बातमीसह वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या भौतिकशास्त्र विभागात आण्विक आणि पदार्थ विज्ञानावरील राष्ट्रीय परिषदेला गुरुवारी सुरुवात झाली आहे. ज्येष्ठ विज्ञान लेखक आणि विभाग प्रमुख डॉक्टर संजय ढोले यांच्या सन्मानार्थ ही विशेष परिषद आयोजित केली आहे. पुण्यात सलग तीन दिवस गोठवणाऱ्या थंडीनंतर गुरुवारी किमान तापमानात काहीशी वाढ झाल्याचं दिसून आलंय. शहरात अनेक ठिकाणी दहा ते अकरा अंश सेल्सिअसपेक्षा जास्त किमान तापमानाची नोंद झाली आहे. शिवाजीनगरमध्ये अकरा तर पाषाणमध्ये दहा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस किमान तापमान गुरुवारी नोंदवण्यात आलंय. पीएमपी प्रशासनाने बसला आग लागण्याच्या पार्श्वभूमीवर ताफ्यातील सर्व बसचे फायर ऑडिट करण्याचा निर्णय घेतलाय. केंद्रीय रस्ते वाहतूक संस्थेकडे याची जबाबदारी सोपवली आहे. येत्या पंधरा दिवसात तपासणीला सुरुवात होईल. त्यावेळी बसमधील अग्निशामक आणि आग प्रतिबंधक प्रणाली कार्यरत आहे की नाही याची देखील तपासणी होईल. हे करीत असतानाच बस चालकांना व वाहकांना अग्निशामक यंत्र कसे हाताळायचे याबद्दल देखील प्रशिक्षण दिलं जाणार आहे. ताम्हिणी घाटात झालेल्या थार गाडीच्या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. मात्र ज्या ठिकाणाहून ही कार कोसळली त्या परिसरातील बॅरिगेट्स हे मोडकळीस आलेले असल्याचं निदर्शनास आले. बॅरिगेट्स जर सुरक्षित आणि मजबूत असते तर आमच्या गावातील तरुण बचावले असते, असा आरोप कोंडवे धावडे गावच्या ग्रामस्थांनी केलाय.
या ठिकाणी आम्ही आल्यानंतर पाहणी केली. पुण्यातील बहुसंख्य लोक या ठिकाणी कोकणात फिरायला जाण्यासाठी या मार्गाचा अवलंब करतात. या ठिकाणी फार अरुंद रस्ता आहे आणि या रस्त्याच्या शेजार सुरू कडेला जे सुरक्षा बॅ बॅरिकेड्स आहेत या अतिशय कमकुवत आहेत. त्या ठिकाणी आर सी सी वॉलच्या भिंती पाहिजेत, कारण खाली पाहिलं तर कितीतरी हजार दीड हजार पर्यंत तीन तीन हजार पंधरा पंधरा हजार खोलीच्या दऱ्या आहेत आणि त्या ठिकाणी जर गाडी गेली तर त्या त्या ठिकाणी कोणीही बचावू शकत नाही. हे प्रशासनाला चांगलं माहीत असताना सुद्धा या कमकुवत बॅरिकेड्स या ठिकाणी लावलेल्या आहेत. आणि आता आमच्या गावातील हे सहा तरुण गेलेले आम्ही त्या ठिकाणी पाहिले तर त्या त्या ठिकाणचं बॅरिकेड ऑलरेडी अगोदरच काही दिवसांपूर्वी ॲक्सिडेंटमध्ये तुटलेलं होतं आणि ते जर आज असतं तर त्या ठिकाणी आमचे युवक त्या ठिकाणी गेले नसते. हा प्रशासनाचा भोंगळ कारभार आज या ठिकाणी आमच्या मुलांच्या जीवावर बेतलेला आहे आणि या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय. सरकारनं याकडे दुर्लक्ष दुर्लक्ष करू नये आणि या ठिकाणच्या प्रवाशांना सुरक्षित प्रवास करण्यासाठी त्यांनी त्वरित या ठिकाणी उपाययोजना केल्या पाहिजे.
भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये एकोणीस नोव्हेंबरला अजय पंडित हा हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली होती. मात्र या मिसिंग प्रकरणाचा तपास करताना पोलिसांनी धक्कादायक तथ्ये उघडकीस आणली आहेत. अजय पंडितचा खून त्याच्याच चुलत भाऊ अशोक पंडित यानं केल्याचा तपासात निष्पन्न झालंय. पोलिसांचा पुढील तपास अद्याप सुरू आहे. या बातमीसह वेळ झाली बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.